सरन्यायाधीशांची पहिल्याच निर्णयात नारायण राणेंना झटका. नवी दिल्ली. देशाचे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतल्यानंतर भूषण गवई यांनी पहिलाच निकाल महाराष्ट्रातील प्रकरणावर दिला आहे. विशेष म्हणजे तत्कालीन महसूल मंत्री नारायण राणेंना दणका देत सरन्यायाधीशांनी तीस वर्षापूर्वीच्या खटल्यात महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली युती शासनाच्या काळात नारायण राणे हे महसूल मंत्री असताना वन विभागाची तीस एकर जमीन बिल्डरला देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी राणेंनी घेतलेला हा निर्णय रद्द केला आहे. तसेच पुण्यातील ती जमीन पुन्हा वन विभागाला देण्याचे आदेशही त्यांनी दिले आहेत. त्यामुळे सरन्यायाधीशांच्या पहिल्याच निर्णयात भाजप खासदार आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणेंना दणका बसला आहे. भारताचे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांनी पहिला निकाल दिला तो पुण्यातील वन विभागाच्या जमिनीशी संबंधित आहे. जागा वन विभागाची पुण्यातील तीस एकर जागा बिल्डरला देण्याचा निर्णय म्हणजे राजकारणी, प्रशासकीय अधिकारी खाजगी बिल्डरसोबत कसे काम करतात याचं ढळढळीत उदाहरण आहे, असेही भूषण गवई यांनी या निर्णयात म्हटलं आहे. वन विभागाची पुण्यातील कोंढवा भागातील शेकडो कोटी रुपयाची तीस एकर जागा रिची रिच सोसायटीसाठी बिल्डरला देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यासाठी पुरातत्व खात्याच्या रेकॉर्ड्समध्ये फेरफार करण्यात आले होते. ते सगळं उघडकीस आल्यानंतर या जागेबाबतचे सर्व निर्णय बेकायदेशीर ठरवून ही जागा वन विभागाला परत देण्याचा निर्णय सरन्यायाधीश गवई यांनी केला आहे. देशातील सर्वच राज्यात दिले आदेश. भूषण गवई यांच्यासह तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाने पुण्यातील तीस एकर जागा वन विभागाला परत देण्याचा देताना संपूर्ण देशात याचा पूर्व दूरगामी परिणाम होईल असा निर्णय दिला. देशातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांना सर्वोच्च न्यायालयाचे आदेश देऊन त्यांच्या राज्यात अशा प्रकारे वन विभागाच्या जमिनी हडप केल्या गेल्या असतील तर त्याचा तपास करण्याचे निर्देश दिले आहेत. या जमिनी एक वर्षाच्या आत पुन्हा सरकार जमा करून घेण्यात याव्यात. तसेच सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय, जर जमिनीवर बांधकाम उभे राहिल्याने जमीन परत घेणं शक्य नसेल तर बाजारभावाप्रमाणे मोबदला वसूल केला जावा, असेही सर्वोच्च न्यायालय म्हटलं आहे. दरम्यान या निर्णय देताना वन विभागाच्या जमिनी राजकीय नेते, सरकारी अधिकारी आणि बिल्डर्स कशा फस्त करतात याचं हे उत्तम उदाहरण असल्याचं सरन्यायाधीश भूषण गवई यांनी निर्णय देताना म्हटलं आहे.